आज आपण आपल्या किचनमध्ये रवा मँगो केक करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं साहित्य तुम्हाला प्रथम दाखवते. हा प्रथम मी रवा दीड कप, म्हणजे ह्या मापानं ह्या मापानं दीड कप मी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर ही एक वा एक कप मी पिठी साखर घेतली. त्यानंतर हा एक कप मी आंब्याचा रस घेतला आहे. त्यानंतर एक अर्धा कप नॉर्मल टेम्परेचरचं दूध घेतलं आहे. पाव कप दही घेतलं आहे. पाव कप मी दही घेतलं आहे आणि त्याच्या निम्मे म्हणजे दोन चमचे, मोठे दोन चमचे मी तूप घेतलं आहे. हे इकडे असं एक चमचा मी एक चमचा बेकिंग सोडा घेतला आहे, मोठा एक चमचा मी बेकिंग पावडर घेतली आहे, चिमूटभर मीठ घेतलं आहे. आता मी प्रथम काय करणार आहे, तर हा दीड कप रवा आहे ना, हा मी प्रथम मिक्सरच्या बाऊलमध्ये घेत मिक्सरच्या भांड्यात घेतला आहे. त्यामध्ये ही बेकिंग पावडर बेकिंग पावडर घातली आहे, बेकिंग सोडा घातला आहे आणि चिमूटभर मीठ घातलं आहे. हे सगळं मी आता छानपैकी मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे. आंब्याचा रसही मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. असं सगळं मी तयारी केली आहे. आणि नंतर आता मी काय करणार आहे, तर प्रथम हे दही, पाव कप दही, एक कप साखर, पिठी साखर घेतलेली आहे आणि हे दोन मोठे चमचे मी तूप घेतलं आहे आणि त्यामध्ये हे मी निम्मं दूध घालणार आहे, यातलं निम्मं दूध घालणार आहे, अर्धा कप दूध घालणार आहे आणि मी हे चांगलं फेटून घेणार आहे आता. आणि मग तुम्हाला पुढची कृती मी दाखवणार आहे. आधी चांगलं हेच ह्याने फेटून घेते आणि मग तुम्हाला पुढची कृती मी दाखवते काय काय करायचं आहे ते. आता आपण हे सगळं मिश्रण फेटून घेतलं आहे. दही, तूप आणि दूध हे मिश्रण आपण फेटून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण हा एक कप आंब्याचा रस घालणार आहोत. हेही चांगलं मिक्स करून घेणार आहे, कारण आधी आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे.
आता त्यामध्ये हा दीड कप रवा, या मापानं आपण दीड कप रवा घेतलेला आहे. तो मी त्याच्यातच बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालून मिक्सरला एकदा फिरवून घेतला आहे. बारीक रवाच आहे पण तरीसुद्धा मी तो फिरवून घेतला आहे आणि तो आता मी सगळा ह्याच्यात ॲड करणार आहे. त्याच्यात एक चिमूट मीठही घातलं आहे. असं आपण हे सगळं मिश्रण आता एकजीव करून एक पंधरा मिनटं मुरायला ठेवणार आहोत. आता जरी तुम्हाला ते थोडं सैल वाटलं तरी ते रवा फुगल्यावर कलर बघा किती सुंदर आलाय, तो छान कलर आलाय. हे असं चांगलं फेटून मी पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पंधरा मिनटांनी कढई गरम होत ठेवणार आहे. हा आपण केक ओव्हनमध्ये करणार नाही आहोत, हा आपण साध्या कढईत करणार आहोत. चिमूटभर मीठ घातलेलं आहे. बाकी काही याच्यात इसेन्सची वगैरे जरूर नाही, कारण मँगो फ्लेवर असल्यामुळे ओरिजिनल मँगो फ्लेवरच मी ठेवणार आहे. आणि हा मी मुलांसाठी केक करते आहे, त्याच्यामुळे तो गोड झाला आहे की नाही फक्त बघून वाटली तर थोडी साखर वाढवणार आहे, पण नाही लागायची कारण आंबा आमचा गोड आहे चांगला. आता हे मीच मिक्स सगळं मिश्रण व्यवस्थित झाकून ठेवते आणि आपण पंधरा मिनिटांनी त्याच्याकडे बघूया. असं मी पूर्णपणे झाकून ठेवते आणि इकडे कढई गरम होत ठेवणार आहे. आता मी मिश्रण ठेवलं होतं ते इतकं सुंदर असं एकदम एकजीव झालं आहे आणि हे बघा असं मिश्रण सुंदर झालेलं आहे आपलं. तरी पुन्हा थोडं मी फेटून घेते. बेकिंग सोडा, बेकिंग पावडर सगळं आपण घातलेलं आहे आणि एकदम सुंदर असा आपला केक होणार आहे. आणि हा मी माझ्या नातीच्या वाढदिवसासाठी म्हणून करते, त्याच्यामुळे त्याच्यात त्रुटी फुटी हा हा किती सुंदर दिसतंय बघा. असा हा वाढदिवसाकरता केक करते, त्याच्यामुळे मी त्याच्यात त्रुटी फुटी वगैरे भरपूर घालते. हे पिस्ते वगैरे पण घालते बघा छानपैकी. नाती वाढदिवस आहे त्याच्यासाठी मी केक करते. आणि आता आपण मिश्रण मेजरमेंट घेतले आहे, तुम्हीही तेव्हा मेजरमेंटने करा, नक्की सगळा व्यवस्थित केक होईल. आता आपण काय करणार आहोत, आता आपण हे मिश्रण या डब्याला मी ग्रीसिंग करून घेतलं आहे, त्याच्यावर बटर पेपर टाकलेला आहे. बटर पेपरला पण पुन्हा मी ग्रीसिंग करून घेतलं आहे आणि हे मिश्रण आता आपण सगळं बट याच्यात ओतणार आहोत.
टॅप करून घ्यायचा. इकडे आपण कढई गरम होत ठेवलेली आहे, चांगली गरम झालेली आहे, जर जास्तच गरम झाली आहे. तर हा असा गरम करून घेतला आहे, हे टॅप करून घेतला आहे. त्यावर पुन्हा आता ह्या मी त्रुटी फ्रुटी लावणार आहे. त्रुटी फ्रुटीना नेहमी मैद्यात घोळवून घ्यायचं, म्हणजे त्या छान अशा वरती राहू शकतात, नाहीतर वरती राहत नाहीत, बसतात जाऊन, आत जाऊन बसतात, त्याच्यामुळे असं करायचं. आणि आता हे मी काजूगर पण लावणार आहे, बाळासाठी केक असल्यामुळे जरा त्याला डेकोरेशन. हळू ठेवते कारण ते पटकन आत जाऊ शकतात म्हणून. चांगला चाळीस मिनटं कढईमध्ये बेक करायला ठेवणार आहोत. एकदम स्लो ह्याच्यावर. चांग कढई आपली चांगली तापलेली आहे आणि आता आपण हा बेक करायला ठेवणार आहोत. पाऊण तास झालाय, आपण बघूया झालाय का. हा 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 किती सुंदर दिसतोय बघा. झालाय. आता आपण टूथपिक घालून बघूया. हे बघा, एकदम क्लीन आपली टूथपिक आलेली आहे. हे बघा, काहीही नाही त्याला, सगळीकडे व्यवस्थित झालेला आहे. तर मी हा असाच गार होत ठेवणार आहे आणि गार झाला की तुम्हाला पलटी करून दाखवणार आहे कसं झाला आहे तो. तर सुंदर आपला केक तयार आहे. तर आता आपण बघूया उकडतोय का. हा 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 किती सुंदर झाला आहे बघा. आता आपण चांगल्या डिशवर परत असा घेऊन बघूया. आपला मँगो केक, मँगो रवा केक खाण्यासाठी तयार आहे. हा बघा, एकदम असा लुसलुशीत. नंतर तुम्हाला पुन्हाही दाखव. हा असा तयार झाला आहे, किती असा चांगला झाला आहे, सुंदर असा फुलला आहे आणि हा असंही त्याचा चांगला येतोय, खमंग झालेला आहे. असा आपला केक तयार आहे. तर हा केक मी कसा केला तो माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.